शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जागे व्हा, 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 जागे व्हा. धरण तुमचं.
अलमट्टीची उंची रद्द झालीच पाहिजे. धरण तुमचं, धरण तुमचं. शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
परंतु आज खऱ्या अर्थानं याला बळकटी मिळाली. सर्व राजकीय व्यक्तींनी एका मताने ठरवलं की उंची वाढली तर आपलं या ठिकाणी नुकसान होतंय. आम्ही वेळोवेळी सांगत होतो, गेली
1999 पासून मोठे पूर यायला सुरुवात झाली. पहिला सगळ्यात मोठा पूर 1999ला आला. त्या पुरामध्ये अफेक्टेड झालेली गावं, त्यावेळी तिथं वॉटर लेवल त्या त्या गावामध्ये किती होती, ती अगदी चिखलीपासून अगदी सांगलीपर्यंत वेगवेगळ्या गावाच्या लेवल जिथं जिथं घेतल्या जातात त्या सगळ्या परत एकदा कागदावर घ्या. 2005 सालच्या पुरामध्ये काय काय परिस्थिती होती ते कागदावर घ्या. 2017च्या पुरात काय होतं, 2019च्या पुरात काय होतं, परवा 2-3 वर्षापूर्वी आलेल्या पुरात काय होतं, त्याच्यानंतर आलेल्या पुरात, हे 6-7 पुराची डिटेल्स आकडेवारी वॉटर लेवलवर घ्या. आपल्याला अभ्यास करून हा विषय मांडायला लागेल.
पुढं आंदोलन आपलं अति मोठं असलं पाहिजे आणि सगळी यात सामील झाली पाहिजे. ज्यांना ज्यांना झेप होते आणि बाकी जसं सहानुभूतीमधून आपल्याकडे आले पाहिजेत आणि त्यांचे आपल्याला पाठबळ असं पाहिजे, सगळ्यासाठी आहे.
साहेबांकडून त्या ठिकाणी सातत्याने आपल्यासोबत त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे. शासन स्तरावर असेल, केंद्र शासन, राज्य शासन, त्या पातळीवरती देखील आपल्याला पाठपुरावा करून या लोकलढ्याला कशा पद्धतीने यशस्वी करता येईल या प्रत्येक अंगाने पैलूने या ठिकाणी आमदार साहेब स्वतः त्या ठिकाणी या सहभाग घेऊन तुमच्या सर्वांच्या सोबत असतील एवढी ग्वाही या
ती समुद्र पातळीपासून त्या धरणाच्या सगळ्यात वरच्या दाराची उंची नियोजित ही 524 मीटर आहे. प्रत्यक्षात ती दार 519 मीटर पर्यंत ते लावतात, त्याच्यावर 5 मीटर दार वर घेत नाहीत. दार वर घ्यायला त्यांना तसं कोण अडवू शकत नाही, ते दार वर घेऊ शकतात. मग आता दार वर घेतलं तर आपल्या पण आता कुठल्याही जिल्ह्यात कुठेही आपण धरणं बांधतो, त्या धरणाची जो पसार आहे त्या पूर्ण पसारात ज्या ज्या लोकांच्या जमिनी असतात त्या जमिनी सरकारला विकत घ्याव्या लागतात.
वसंतदादा पाटबंधारे मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना पूर्वी आमच्या सुद्धा चांदोली का खुजगाव हा मोठा वाद झाला. स्वाभाविक आहे, खुजगाव ही थोडी खाली होतं आणि खुजगावला जर धरण बांधलं गेलं असतं तर आता चांदोलीचं धरणात 30-40 TMC पाणी साठते, कदाचित खुजगावला धरण केलं असतं 70-80 TMC बावलं असतं. मग त्या विचार काय केला, विकास झाला पाहिजे. इथं कुणीही बसलेलं विकासाच्या विरोधात नाही, विकास हा झाला पाहिजे. पण विकास करत असताना किती लोकांना त्याचा त्रास होतो, किती फायदा होतो, याचा समतोल गाठणं हे महत्वाचं. आणि कर्नाटक सरकार स्वाभाविक आहे, त्यांचं सरकार आहे, त्यांच्या लोकांना फायदा होण्यासाठी, विकास करण्यासाठी त्यांनी धरण बांधलं. पण हे धरण बांधत असताना फक्त महाराष्ट्रातच नाही, त्यांच्या राज्याच्या सुद्धा बऱ्याच गावातनं पुराचा धोका वाढलेला आहे. पूर आधी तुमच्याकडे यायचा. आता 1919 साली कधीतरी आमच्यात महापूर आला होता आमच्या गावात, मी पण पूरग्रस्त आहे. 2005 ला 19, 20, 21 आमच्याही गावात पूर आला, आमचंही घर पुरात बुडलं होतं. पण जवळजवळ 90-100 वर्ष हा पूर त्या काळात आला नाही. आणि मग वडनेरा समितीचा रिपोर्ट जो तयार झाला, मी या ठिकाणी विधानसभेचे सदस्य आहेत त्यांना आवर्जून सांगतो की वडनेरा समितीने जो रिपोर्ट केला त्यात प्रत्येक कारण लिहिलेलं आहे का का पूर येतो. त्या पुरात महापालिकेचं पाणी सुटते, कोयना नदीतून पाणी येते, पंचगंगेतनं पाणी येते, इथं गाळ जास्त झालाय, तिथं रस्ता बांधला, तिथं ब्रिज बांधलं, देवळाच्या नदीच्या पात्रात एकाने देऊळ बांधलं, हे सगळे उल्लेख केलेले आहेत. मग आता अलमट्टीची उंची एवढी उंची केली, 519 मीटर पर्यंत गेली, त्याचा उल्लेख नाही. ही समिती केंद्राने नेमली नाही, ही समिती जल आयोगाने नेमलेली नाही, ही समिती महाराष्ट्र शासनाने नेमलेली आहे. म्हणजे मी पूर्वी पण सांगितलं, आपला मुलगा हुशार आहे की नाही हे टीचर म्हणतो पोर बापानेच ठरवावा, बापानेच लिहून द्यावं, आणि बापच लिहून द्यायला नाही ना माझं पोरगा हुशार नाही. उंची वाढवल्यानं किंवा 519 524 तर खूप लांबचं झालं, आम्ही म्हणतो 519 जास्त झाली ती 513 वर आणा, मागणी ती पाहिजे. 524 ला आपला पूर आला नव्हता, 517 ला असतानाच आपल्या पूर आला होता. मग आता हे विरोध करायला आपल्याकडे काहीतरी तांत्रिक उत्तर पाहिजे, आणि म्हणून मी लोकसभेत प्रश्न विचारला आणि सरकारला जाग करायचा प्रयत्न केलं. आजचे तत्कालीन मुख्यमंत्री, आता जे मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळचे तत्कालीन पाटबंधाऱ्याचे मंत्री होते, त्यांना ह्याचा चांगला ज्ञान असेल, अभ्यास असेल. कुठल्याही फोरममध्ये बंटी पाटील साहेब, विश्वजित कदम साहेब, चेअरमन येरगावकर साहेब, कुठल्याही फोरम मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट अपिलात नाही. ना जल आयोगात अपिलात आहे, ना सुप्रीम कोर्टात अपिलात आहे, कुठेही नाही. कुणीतरी घोषणा दिल्या महाराष्ट्र सरकार झोपलंय का? मी तोच प्रश्न विचारतो, महाराष्ट्र शासन झोपलंय का? कुणाचंही असो, इथं पक्ष, मी तर अपक्षच आहे, पण कुठल्याही पक्षाचा असो, झोपलोय का? कुणीतरी उठून आपण रस्ता रोको करून अडवूपर्यंत आपण झोपलोय का? मी परवा इथे अधिकाऱ्यांशी बोललो, मीटिंग होती दिल्लीत, आता ती पुढे गेली, मीटिंग नंतर होणार. मी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलो, म्हणते तुम्ही जाणार आहे आणि तुम्ही त्यात काय म्हणणं मांडणार? तर त्या अधिकारी म्हटलं तर काय म्हणणं मांडायचं, माझे काय रिपोर्टच नाही. IRI म्हणजे इरिगेशन रिसर्च इन्स्टिट्यूट, सिंचन संशोधन केंद्र संस्था, त्या संस्थेला सुद्धा रिपोर्ट बनवायला दिलेला आहे. त्या संस्थेचा रिपोर्ट अजून जाहीर झाला नाही, पण त्या रिपोर्टमध्ये सुद्धा अलमट्टी धरणाचा आपला संबंध नाही पुराचा असं सांगितलं नाही. कुठेतरी महाराष्ट्र शासनानं हा पुरावा तयार करायला आहे गाडगे सरकार, कुठेतरी आपण हे करणं गरजेचं आहे. मी विधानसभेच्या, विधान परिषदेच्या सर्व सदस्यांना सांगतो की महाराष्ट्र शासनाकडनं लवकरच समिती नेमून आणि सोयीची होत असेल तर तुम्हीच 5 सदस्य ची समिती करा, तुम्हीच आमदार त्या ठिकाणी सदस्य समिती म्हणून जावा आणि तुम्हीच लिहून द्या की ह्या अलमट्टीमुळे आमचे घर बुडतात. कारण आजपर्यंत 80-80 90 वर्ष न बुडणारी पुरं आमची घरं ही ती उंची 17 517 519 झाल्यावर बुडलेली आहेत. आणि म्हणून ह्या शेतकरी असतील, शहरं असतील, ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे. दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल त्यासाठी आता धैर्यशील खासदारी बोलले, शाहू महाराजही आहेत, मी आहे, आम्ही त्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तिथं पाठपुरावा करायला आम्ही तयार आहे. तुमच्या आंदोलनाला अजून खूप काय बोलायचं आहे, मात्र अजूनही वक्तव्य बोलणार आहे, तर तुमच्या ह्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो.
दृष्टीनं सर्वात महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी म्हणून आपण पक्ष, गट, तट हे सगळे बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीनं हा लढा आपण दिला पाहिजे. निश्चितपणे कर्नाटक सरकारची उंची वाढवण्यासाठी म्हणून जवळपास 10 वर्षापासूनची तयारी, त्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आज या ठिकाणी तयार आहे. पण हे आम्हाला जलसंपदा विभागाच्या माणसांनी सुद्धा जे जे लोकप्रतिनिधी गेल्या 10-15 वर्षापासून जे होते त्यांना सुद्धा कल्पना देणं हे अभिप्रेत होतं. रोको करतोय अंकली पुलावर रस्ता रोको म्हणजे आम्ही सांगलीवाले आम्ही पाण्यात बुडणारे आहेत, आम्ही इकडे शिरोळवाले कोल्हापूरवाले पाण्यात बुडणार आहे. म्हणजे आता हे आम्ही जे मगासपासून सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बसलोय, अजून 12-1 वाजेपर्यंत आमचं हे चालणार आहे. म्हणजे हे आमचं आत्मक्लेश आंदोलन आता हे झालं.
शेतीचं नुकसान सुचलं, ज्यांनी या ठिकाणी स्वतःच्या डोळ्यांनी आपली घरं पडलेली दुर्दैवाने पाहिली, अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना जोपासण्याकरता आम्हाला पूर्ण हायवे सुद्धा बंद करावा लागला तरी या शेतकऱ्यांच्या ताकदीने आम्ही तो हायवे बंद करू आणि या झोपलेल्या राज्य सरकारला भाग पाडू की तुम्ही कर्नाटक सरकारशी चर्चा करून जे काय हा अलमट्टी धरणाच्या उंची बाबतीत या ठिकाणी निर्णय होतोय त्याच्यातला एक तोडगा काढून मार्ग काढला पाहिजे.
चालणार नाही तर केंद्राकडं लेखी पद्धतीनं याला आमचा विरोध आहे आणि विरोधाची कारणं स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे. ज्याचा उल्लेख अनेकांनी केला, वडनेरे कमिटी, मुळात या वडनेरे कमिटीतले सगळे निष्कर्ष आम्हाला मान्य नाही आहेत हे आपण सगळ्यांनी ठासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काही मुद्दे त्यांचे बरोबर असतील, परंतु त्यांनी जे म्हणलेलं आहे अलमट्टीचा परिणाम या ठिकाणी पुरावर होणार नाही, तोच रिपोर्ट उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला त्रासदायक या ठिकाणी होणार. आणि म्हणून पहिली आमची मागणी शासनाकडे असणार आहे की वडनेरे कमिटीचा रिपोर्ट तुम्ही रद्द करा, नवी कमिटी नेमा आणि 4 शेतकरी आमचे त्यात घ्या, 4 शेतकरी आमचे त्यात घ्या. आम्ही तुम्हाला दाखवतो या अलमट्टीचा परिणाम नेमका आमच्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यावर पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण विस्कटणार आहे. या महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये या 3 जिल्ह्याचा अर्थकारणाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामध्ये शेतकरी, कारखानदार यांच्यातून येणाऱ्या टॅक्सवर या राज्याचा GDPला हातभार या ठिकाणी लागतोय, हेही महाराष्ट्र शासनानं लक्षात ठेवलं पाहिजे. पाहिजे
उंची रद्द झाली पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा
विजय.
माझ्यासोबत कोल्हापूर पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता म्हेत्रे साहेब सुद्धा आहेत. मी स्वतः अधीक्षक अभियंता, सांगली पाटबंधारे मंडळ, पाटोळे. तर आपले आता मंत्री महोदयाने मीटिंगसाठी वेळ दिलेली आहे आणि अलमट्टी उंचीवाढ विरोधी सर्वपक्षीय संघर्ष समिती कोल्हापूर, सांगली व सातारा यांच्या प्रतिनिधींना पण यामध्ये निमंत्रित करण्यात आलेलं आहे.
ओके.
माझ्या आणि कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांच्या वतीनं मी
वाचा का हो?
अलमट्टी उंचीवाढ विरोधी सर्वपक्षीय संघर्ष समिती कोल्हापूर, सांगली, सातारा यांना पत्र देतोय आणि पत्राचा आशय असा आहे की आपणास कळवण्यात येते की सोबत जोडलेल्या पत्राप्रमाणे माननीय नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ महोदय यांनी अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये कोल्हापूर व सांगली या 2 जिल्ह्यांना होणाऱ्या अडचणी संदर्भात बैठक दिनांक 21 मे 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता मंत्रालय मुंबई येथे आयोजित केलेले आहे. सदर बैठकीस आपणास निमंत्रित केलेले आहे. तरी आज रोजीचा चक्काजाम आंदोलन मागे घेण्यात यावे ही अलमट्टी उंचीवाढ विरोधी सर्वपक्षीय संघर्ष समिती कोल्हापूर, सांगली व सातारा.